आज एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस गुरुवार, पौष मास, कृष्ण पक्ष, तिथी चतुर्थी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. अरबपती झाले रामलल्ला, भक्तांनी दिले भरभरून दान, फक्त चार दिवसात इतके कोटी जमा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अयोध्येत राम मंदिराचे उद्घाटन आणि रामलल्लाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर देशभरातून भाविक मोठ्या प्रमाणात श्रीरामाच्या दर्शनासाठी येत आहेत. भाविकांच्या गर्दीसोबतच मंदिराला मोठ्या प्रमाणात दान देखील मिळत आहे. राम मंदिर ट्रस्टकडून ऑनलाईन आणि ऑफलाईन दान घेतले जाते. आकडेवारी सांगायचे तर मंदिरात प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरच्या पहिल्याच दिवशी दोन कोटी नव्वद लाख, दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस जानेवारी रोजी दोन कोटी त्रेचाळीस लाख, पंचवीस जानेवारी रोजी आठ लाख पन्नास हजार तर प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारीला एक कोटी पंधरा लाख रुपये दान म्हणून मिळाले आहेत. एक देश एक निवडणूक घेण्यासाठी हवे दीड वर्ष, आवश्यक सामुग्रीसाठी लागणार पंधरा हजार कोटी रुपये. देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक घेण्यासाठी आयोगाला किमान दीड वर्षाचा कालावधी लागणार आहे. याकरिता आवश्यक असलेल्या साधन सामग्रीसाठी पंधरा हजार कोटी रुपयांहून अधिक आर्थिक तरतूद करावी लागेल. लोकसभा आणि विधानसभा सोबतच नगरपालिका आणि पंचायत निवडणुका घेण्याचीही चर्चा सुरू आहे. या संकल्पनेवर मंथनासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली स्थापन केलेली उच्चस्तरीय समिती पक्ष व सामाजिक संघटनांकडून यावर अभिप्राय घेत असून काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, आम आदमी पार्टीसह सतरा पक्षांनी याला विरोध दर्शवला आहे. या समितीच्या अनेक बैठका झाल्या आहेत. एकाच वेळी निवडणुकांसाठी पाच घटना दुरुस्त करण्याची गरज असून त्यावर विचार सुरू आहे. महिला शक्ती, राम मंदिर, आरोग्य. वर्षाच्या पहिल्या मन की बात मध्ये पीएम मोदींनी कोणत्या मुद्द्यांचा केला उल्लेख? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या रेडिओ कार्यक्रमातून देशवासियांना संबोधित केले. प्रजासत्ताक दिनापासून ते राम मंदिर प्राणप्रतिष्ठेपर्यंतच्या सर्व गोष्टींबद्दल ते आजच्या कार्यक्रमात बोलले. यावर्षी आपल्या राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष कशी पूर्ण झाली हे पंतप्रधानांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापनानिमित्त त्यांनी शुभेच्छाही दिल्या. प्रजासत्ताक दिनाच्या परेडचा उल्लेख करताना पंतप्रधान म्हणाले की यावेळी सव्वीस जानेवारीची परेड अतिशय अप्रतिम होती, परंतु सर्वात जास्त चर्चा झाली ती परेडमधील महिला शक्तीची. परेडमध्ये निघालेल्या वीस पथकांपैकी अकरा पथके केवळ महिलांची होती. या सांस्कृतिक कार्यक्रमात दीड हजार मुलींनी सहभाग घेतला होता, असंही पंतप्रधान पुढे म्हणाले. ए I apps आणि स्मार्टफोनमुळे लहान मुलांना अधिक सायबर धोका, रिपोर्टमध्ये बाब उघड. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आयचे जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत. ए आय आधारित ॲप्सचं प्रमाण हे दररोज वाढत आहे. कित्येक गेम्समध्ये देखील ए आयचा वापर होऊ लागला आहे. तसंच स्मार्टफोन डिव्हाइसमध्येही ए आयचा वापर होतो. मात्र या सगळ्यांमुळे लहान मुलांचा सर्वाधिक सायबर धोका असल्याचा एका रिपोर्टमध्ये समोर आले. गेम्समध्ये लहान मुलांना विविध प्रकारची आमिषे दाखवून त्यांना लिंकवर क्लिक करण्यास सांगण्याचा धोकाही असतो. कित्येक वेळा लहान मुलं आपल्या आईवडिलांचा फोन वापरून अशा लिंक्सवर क्लिक करतात.
त्यामुळे आर्थिक फसवणूक, डेटा चोरी अशा घटना घडल्याचं यापूर्वी समोर आलंय. खबरदारी म्हणून पॅरेंटिंग ॲपच्या मदतीने तुम्ही मुलांच्या इंटरनेट सवयीवर लक्ष ठेवू शकता. लहान मुलं मोबाईल वापरत असताना मोबाईल वापरताना ठराविक कंटेंटसाठी एज रिस्ट्रिक्शन फिल्टर लागू करणंही गरजेचं आहे. चंद्र सूर्यानंतर इस्रोचं आता पुढचं पाऊल, फेब्रुवारीत प्रक्षेपणाची शक्यता. चंद्र आणि सूर्याकडे झेपावल्यानंतर आता इस्रो अवकाशात नवा उपग्रह पाठवण्याची तयारी करत आहे. इस्रोच्या वतीनं देण्यात आलेल्या माहितीनुसार त्यांच्या हवामानशास्त्रीय उपग्रह I N S T three D S G S L V F fourteen वर प्रक्षेपणासाठी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन स्पेस सेंटर इथे पाठवण्यात आला. उपग्रहानं कॅप्चर केलेले U R Rao satellite centre Bengaluru इथे एकत्रीकरण आणि चाचणी उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले आहे. इस्रोने दिलेल्या माहितीनुसार I N S T three D S हा इस्रोद्वारे तयार करण्यात आलेला अद्वितीय हवामान उपग्रह आहे, ज्याचा प्राथमिक उद्देश सध्याच्या कक्षेत असलेल्या I N S A T three D आणि थ्री डी आर या उपग्रहांना सेवांची सातत्य प्रदान करणं आणि इन्स्टंट प्रणालीच्या क्षमतांमध्ये लक्षणीय वाढ करणं हे आहे. लव लवकरच अग्निवीर भरतीसाठी अर्ज नोंदणी सुरू, बघा कुठे आणि कसा कराल अर्ज. भारतीय सैन्यात भरती होण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांसाठी चांगली बातमी आहे. लवकरच लष्कराच्या अग्निपथ योजनेअंतर्गत भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. अग्निपथ ही लष्कर भरतीसाठी भारत सरकारची योजना आहे. ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. या भरतीसाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत एकवीस मार्च दोन हजार चोवीस आहे. अग्निवीर भरतीसाठी इच्छुक उमेदवार आठ फेब्रुवारी पासून W W dot join Indian army dot nic dot in या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज दाखल करू शकतात. बारामतीत पुढील महिन्यात होणार नवीन बसस्थानकाचे उद्घाटन. बारामतीत जवळपास पन्नास कोटी रुपये खर्च करून अत्याधुनिक व सुसज्ज बसस्थानक अजित पवार यांच्या पुढाकारातून उभारण्यात आले आहे. एखाद्या विमानतळासारखे हे बसस्थानक असून यामुळे प्रवाशांची मोठी सोय होणार आहे. आगामी महिन्यात बारामतीतील अत्याधुनिक बसस्थानक, बऱ्हाणपूर येथील पोलीस उपमुख्यालय व पोलीस गृहनिर्माण वसाहत या तीन भव्य वास्तूंचे उद्घाटन होणार आहे. या तिन्ही इमारती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा प्रयत्न आहे. एक फेब्रुवारी पासून सर्वसामान्यांच्या खिशावर होणार थेट परिणाम. पैशासंदर्भातील या नियमात बदल. नवीन महिन्यात असे अनेक नियम आहेत ज्यांचा बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्यांवर होणार आहे. सार्वभौम gold bond, N P S, I M P S Naveen update, FASTag E K Y C, S B I home campaign offer आणि इतर नियम पुढील महिन्यांपासून बदलतील. त्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशाला बसण्याची शक्यता आहे.
आता इंजिनिअरिंगमध्येही मराठी सक्तीची, शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. पहिली ते दहावीमध्ये मराठी याआधी सक्तीची करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर उच्च आणि तंत्र शिक्षण विभागातील इंजिनिअरिंगमध्येही मराठी सक्तीची करण्याचे आदेश देण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभागाने हा विश्व मराठी संमेलन दोन हजार चोवीस हे वाशी इथे सुरू असून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या मंचावरून घोषणा केली. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित होते. राज ठाकरे यांना सांगण्यास मला मनापासून आनंद होतोय की यावर्षीपासूनच आम्ही पहिले ते दहावी पर्यंत मराठी भाषा सक्तीची केली आहे, असे मंचावरून केसरकर म्हणाले. याला उत्तर देण्यासाठी राज ठाकरे पुन्हा माईक जवळ आले आणि शिक्षक ही चांगले नेमा असा सल्ला राज ठाकरे यांनी दीपक केसरकर यांना दिला. maharashtra गारठणार, या तारखेपर्यंत राज्यात थंडीचा मुक्काम, हवामान विभागाने दिला इशारा. मुंबईसह महाराष्ट्रात थंडीचा कडाका जाणवू लागला आहे. हीच परिस्थिती कधीपर्यंत राहणार याबाबत हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. एक फेब्रुवारी पर्यंत राज्यात थंडीचा कडाका कायम राहणार आहे. डोंगराळ भागात होत असलेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात गारठा वाढला, त्याचा परिणाम महाराष्ट्रावरही दिसून येत आहे. मागील काही दिवसापासून देशभरातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. मराठवाड्यासह विदर्भातही देशभरातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. मराठवाड्यासह विदर्भातही नीचांक तापमानाची नोंद झाली. पुढील काही दिवस अशीच परिस्थिती राहणार असल्याचा इशारा देण्यात आला. त्यानंतर तापमानात वाढ होऊन थंडीचा प्रभाव कमी होईल. अजून बारा लाख मिळाले नाहीत, रामलल्लाची मूर्ती घडवणाऱ्या अरुण योगीराज यांचा धक्कादायक दावा. अयोध्येतल्या राम मंदिरात रामलल्लाची मूर्ती घडवून प्रसिद्धी झोतात आलेले मूर्तिकार अरुण योगीराज यांनी धक्कादायक दावा केला आहे. कर्नाटकातील भाजप आमदाराने हा सगळा प्रकार समोर आणला. भाजप आमदार बनसोडा आर पाटील यांनी सोशल मीडियावर या संदर्भातील पोस्ट लिहिली. दोन हजार सोळा मध्ये अरुण योगीराज यांनी श्री जयचाम राजेंद्र वोडेयर यांचा पुतळा बनवला होता. त्याला आजपर्यंत एकूण आठ वर्ष पूर्ण झाली, पण म्हैसूर महापालिकेने योगीराज यांना कामाचा मोबदला दिला नाही. हा एका शिल्पकाराचा तसेच यदुवंशाच्या राजाचा अपमान आहे, असे बसनगौडा आर पाटील यांनी म्हटले. जगातील श्रीमंताच्या आणि अदानी कोणत्या स्थानावर, जाणून घ्या त्यांच्या एकूण संपत्तीबद्दल. आशिया आणि भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांचे नाव फोर्ब्सच्या रिअल टाइम अब्जाधीशांच्या यादीत अकराव्या स्थानावर आहे. त्यांची एकूण संपत्ती एकशे चार पॉईंट चार अब्ज डॉलर आहे. तर भारतातले दुसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती गौतम अदानी या यादीत सोळाव्या स्थानावर आहे. त्यांच्याकडे एकूण पंच्याहत्तर पॉईंट पाच डॉलर्स बिलियन संपत्ती आहे. ट्रॅप शूटर प्रीती रजक बनली इंडियन आर्मीतील पहिला महिला सुभेदार. भारतातील ट्रॅप शूटर प्रीती रजकने इतिहास रचला. प्रीती रजक भारतीय लष्करातील सुभेदार ही रँक मिळवणारी पहिली महिला ठरली आहे. प्रीती यापूर्वी भारतीय लष्करात हवालदार या रँकवर होती. तिला पदोन्नती देण्यात आली आहे. याची घोषणा आज झाली. हा क्षण भारतीय लष्करासाठी ऐतिहासिक ठरला. भारतीय लष्कराने आपल्या वक्तव्यात म्हटले की हवालदार प्रीती रजकला पदोन्नती मिळाल्याचे जाहीर करताना भारतीय लष्कराला खूप अभिमान वाटत आहे. ती एक उत्तम ट्रॅप शूटर आहे. ती आता लष्करात सुभेदार म्हणून.
कृष्णा पात्रात उतरून सांगलीकरांचे आंदोलन, सांगली जिल्ह्याच्या हक्काचे पाणी सोडण्याची मागणी. सांगली शहर आणि जिल्ह्यातून वाहणारी कृष्णा नदी पुन्हा कोरडी पडली आहे. यामुळे सांगलीतील जनता संतप्त झाली असून आज जलसंपदा विभागाच्या कारभाराविरोधात कोरड्या पात्रात उतरून आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली जिल्ह्याच्या हक्काचे पाणी कृष्णेत सोडून ती बारामाही वाहती ठेवा अशी मागणी करण्यात आली. यावेळी शेकडो नागरिकांसह विविध सामाजिक संस्थांनी सांगली बांधाऱ्यावर निदर्शने केली. आंदोलकांनी म्हटले, सध्या कोयना धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा एकाहत्तर टीएमसी आहे. कोयना धरणातून विद्युत निर्मितीसाठी एकोणपन्नास टीएमसी पाणी शिल्लक राहते. त्यापैकी कृष्णा नदीसाठी बावीस टीएमसी पाण्याची आवश्यकता आहे. तसेच हक्काचे धोम, उरमोडी, तारळा या धरणांमधून टेंभू व ताकारी या धरणात जून अखेर म्हणजेच एकशे साठ दिवस सांगली शहर व जिल्ह्याला पाणी पुरेल एवढा पाणीसाठा सध्या धरणात आहे. जर पुन्हा नदी कोरडी पडण्याचा खेळ झाला तर अतिशय आंदोलन केले जाईल आणि त्याच्या परिणामाची जबाबदारी ही जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांवर राहील असा इशारा यावेळी देण्यात आला. महाराष्ट्राच्या एनसीसीने केली हॅट्रिक, सलग तिसऱ्यांदा मिळवला हा बहुमान. महाराष्ट्राच्या नॅशनल कॅडेट कॉर्प्स अर्थात एनसीसीने यंदा पुन्हा एकदा महाराष्ट्राची मान उंचावली आहे. महाराष्ट्राच्या एनसीसीने देशातील सर्वोत्तम संचालनाचा बहुमान पटकावला. तसेच प्रधानमंत्री बॅनर हा प्रतिष्ठित पुरस्कार सलग तिसऱ्यांदा पटकावत हॅट्रिक केली आहे. नवी दिल्ली येथील कॅन्टोन्मेंट भागातील करिअप्पा मैदानावर एनसीसी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रधानमंत्री बॅनर दोन हजार तेवीस ते चोवीसच्या विजेत्या व उपविजेत्यांसह एनसीसीच्या बेस्ट कॅडेट्सला देखील गौरवण्यात आले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, एनसीसीचे महासंचालक लेफ्टनंट जनरल गुरबीत पाल सिंग यांच्यासह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. गेल्या चोवीस तासात कोविडची एकशे ब्याऐंशी नवीन प्रकरणे नोंदवली गेली. केरळमध्ये एकाचा मृत्यू. भारत कोविड नाईन्टीनचे एकशे ब्याऐंशी नवीन रुग्ण आढळून आले आहेत. कोरोना संसर्गाच्या सक्रिय रुग्णांची संख्या पंधराशे पंचवीस पर्यंत कमी झाली आहे, अशी माहिती आरोग्य मंत्रालयाने रविवारी दिली. मंत्रालयाने काल सकाळी आठ वाजता अपडेट केलेल्या आकडेवारीनुसार चोवीस तासांच्या कालावधीत केरळमध्ये एका मृत्यूची नोंद झाली आहे. हिरक महोत्सवी समारंभात पंतप्रधान मोदी म्हणाले, आज बनवले जाणारे कायदे उद्याच्या उज्ज्वल भारताचा आधार बनतील. सर्वोच्च न्यायालयाच्या हिरक महोत्सवानिमित्त दिल्लीत एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोबत देशाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड आणि कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. पंतप्रधान पुढे म्हणाले, मी सर्वोच्च न्यायालयाला विनंती करतो की त्यांनीही अशाच प्रकारच्या क्षमता निर्माण प्रक्रियेसाठी पुढे यावे. सरकार सतत काम करत आहे आणि अनेक निर्णयही घेत आहे, जेणेकरून एक विश्वासार्ह न्यायव्यवस्था निर्माण करता येईल. भारताची आजची आर्थिक धोरणे आणि आज बनवले जाणारे कायदे उद्याच्या जाणारे कायदे उद्याच्या उज्ज्वल भारताचा आधार बनतील. आज संपूर्ण जगाच्या नजरा भारतावर असून जगाचा भारतावरील विश्वास वाढला आहे. त्यामुळे प्रत्येक संधीचा फायदा घेणे भारतासाठी महत्त्वाचे आहे. ज्ञान ज्ञानव्यापी संकुलनात सापडली पंचावन्न हिंदू देवतांची शिल्पे. ए I C सर्वेक्षण अहवालातून माहिती आली समोर. या सर्वेक्षणात पंचावन्न मूर्ती आढळल्या आहेत. इथे सापडलेल्या बहुतांश मूर्ती शिवलिंगाच्या आहेत. अहवालात ज्ञानव्यापीचे वर्णन मोठे हिंदू मंदिर म्हणून करण्यात आले आहे. त्यात बत्तीस महत्त्वाच्या हिंदू ठिकाणांचा उल्लेख केला आहे. या संकुलनाचा सर्वेक्षण अहवाल सार्वजनिक झाल्यानंतर हिंदू पक्ष सर्वोच्च न्यायालयात दुसरा अर्ज दाखल करणार आहे. याद्वारे ए एस आयला कॅम्पसमध्ये असलेल्या सील शेडचे सर्वेक्षण करण्याची विनंती केली जाईल. याशिवाय अन्य काही ठोस पुरावे गोळा करण्यासाठी अयोध्येत श्री राम जन्मभूमीसारखे उत्खनन करण्याची मागणी करण्यात येणार आहे. तुम्हालाही पीएम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेसाठी अर्ज करा. तुम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी सहज अर्ज करू शकता. योजनेत स्वतःची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला पीएम किसान पोर्टल PM Kisan dot G O V dot in ला भेट द्यावी लागेल. होमपेजवर तुम्हाला न्यू फार्मर्स रजिस्ट्रेशनचा पर्याय मिळेल. ही लिंक उघडल्यानंतर विचारलेले सर्व आवश्यक तपशील भरावे लागतील. हे केल्यानंतर इमेज कोड टाकावा लागेल. इमेज कोड एंटर केल्यानंतर ओ टी पी बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला ओ टी पी भरावा लागेल. ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर एक नवीन पेज उघडेल. इथे तुम्हाला तुमची आवश्यक माहिती प्रविष्ट केल्यानंतर आवश्यक कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी अपलोड करून शेवटी तुम्हाला फॉर्म सबमिट करावा लागेल. या प्रक्रियेअंतर्गत तुम्ही योजनेसाठी सहज अर्ज करू शकता. मोदी सरकार या अर्थसंकल्पात पीएम सूर्योदय योजनेत सबसिडी वाढवू शकते. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी रोजी दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाचा अंतिम अर्थसंकल्प जाहीर करतील. असे मानले जाते की सरकार अंतिम बजेटमध्ये पीएम सूर्योदय योजनेअंतर्गत वाढीव सबसिडी देऊ शकते. घरांसाठी नुकत्याच सुरू झालेल्या रूफटॉप सोलर योजनेसाठी अंतिम बजेटमध्ये मोदी सरकार अंतिम बजेटमध्ये मोदी सरकारने अर्थसंकल्पात तरतूद करणे अपेक्षित आहे. भारतीय सैन्यात भरती होण्याची सुवर्ण संधी. शॉर्ट सर्व्हिस कमिशनद्वारे तीनशे एक्क्याऐंशी पदासाठी होणार भरती. जाणून घ्या कसा करावा अर्ज. अर्ज करणारे उमेदवार जे अभियांत्रिक पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण आहेत किंवा अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षात आहेत ते अर्ज करण्यास पात्र असतील. भारतीय सैन्य दलाने त्रेसष्टाव्या शॉर्ट सर्व्हिस कमिशन द्वारे टेक पुरुष आणि चौतीसाव्या एस एस सी टेक महिला अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन नोंदणी सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार join Indian army dot nic dot in या अधिकृत वेबसाईटद्वारे भरतीसाठी स्वतःची नोंदणी करू शकतात. अर्ज करण्याची प्रक्रिया तेवीस जानेवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत खुली असेल. या भरती मोहिमेद्वारे एकूण तीनशे एक्क्याऐंशी रिक्त जागा भरण्याचे भारतीय लष्कराचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी तीनशे पन्नास पदे एस एस सी टेक पुरुषांसाठी, एकोणतीस एस एस सी टेक महिलांसाठी आणि दोन पदे संरक्षण कर्मचाऱ्यांच्या विधवांसाठी आहेत.
धारावी पुनर्विकासात सर्व झोपडीवासियांचे पुनर्वसन, पात्र वगळता इतरांना धारावी बाहेर घरे. झोपडपट्टी पुनर्वसन योजनांमध्ये आतापर्यंत एक जानेवारी दोन हजार अकरा नंतरचे झोपडीवासीय घरांसाठी पात्र होत नव्हते, परंतु धारावी पुनर्विकासात पात्र व अपात्र वा बहुमजल्यांवरील सर्व झोपडीवासियांना घरे देण्यात येणार आहेत. मात्र पात्र झोपडीवासियांना वगळता इतरांना धारावी बाहेर घरे देण्यात येणार आहेत. ही घरे भाडेतत्वावर असली तरी संबंधित झोपडीवासियांना विकतही घेता येत, असे या पुनर्विकासाशी संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. हिरो मोटोकॉर्पने सादर केले टू इन वन वाहन, बटन दाबताच इलेक्ट्रिक दुचाकीमध्ये असं होईल रूपांतर. आर पी जी समूहाचे अध्यक्ष हर्ष गोयंका यांनी सर्ज एस थर्टी टू दाखवत एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामुळे देशभरातील ग्राहकांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. सर्ज एस थर्टी टू मध्ये प्रवासी cabin, windscreen, headlights, turn indicator आणि विंडस्क्रीन टर्न इंडिकेटर आणि विंडस्क्रीन वायपर आदी आवश्यक फीचर्स आहेत. ही पारंपरिक तीन चाकी इलेक्ट्रिक कार्गो ईव्ही तंत्रज्ञानातील महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवते. बटन दाबताच वाहनाचे रूफ उघडते आणि त्यातून दुचाकी स्कूटर बाहेर येते. तसेच या ईव्हीचे तीन चाकी आणि दुचाकी असे दोन्हींमध्ये रूपांतर होऊ शकते. म्हणजेच ही खास एसयूव्ही सर्ज थर्टी टू चे एक बटन दाबून थ्री व्हीलर वरून टू व्हीलर स्कूटरमध्ये बदलण्याची क्षमता ठेवते. म्हणजेच ग्राहक एकाच वाहनामध्ये दोन गाडीचा अनुभव घेऊ शकणार आहेत. गर्दीच्या शहरी भागात नेव्हिगेट करणाऱ्या व्यावसायिकांसाठी आणि डिलिव्हरी चालकांसाठी ही उपयुक्त ठरेल. इंग्लंडने टीम इंडियासमोर विजयासाठी ठेवले दोनशे एकतीस धावांचे लक्ष्य, ऑली पोपचे हुकले द्विशतक. दुसऱ्या डावात इंग्लंडने चारशे वीस धावा केल्या आणि भारतासमोर दोनशे एकतीस धावांचे लक्ष्य ठेवले. दुसऱ्या डावात इंग्लंडसाठी ऑली पोपने सर्वाधिक एकशे शहाण्णव धावांची खेळी करत महत्त्वाचे योगदान दिले. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत पहिला सामना स्टेडियमवर खेळवला जात आहे. या सामन्यात इंग्लंडने पहिल्या डावात दोनशे सेहेचाळीस धावा केल्या होत्या. प्रत्युत्तरात भारताने चारशे छत्तीस धावा करत आघाडी घेतली. दुसऱ्या डावात इंग्लंडने चारशे वीस धावा केल्या आणि भारतासमोर दोनशे एकतीस धावांचे लक्ष्य ठेवले. दुसऱ्या डावात इंग्लंडसाठी ऑली पोपने सर्वाधिक एकशे शहाण्णव धावांची खेळी करत महत्त्वाचे योगदान दिले. त्याचबरोबर भारतासाठी जसप्रीत बुमराहने सर्वाधिक चार विकेट्स घेतल्या. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, अर्थसंकल्पात तीनशे सुट्ट्यांची घोषणा होऊ शकते. कामगार संहितेच्या नियमांमधील बदलांबाबत सरकारने कामगार मंत्रालय, कामगार संघटना आणि उद्योग प्रतिनिधी यांच्यात कामाचे तास, वार्षिक रजा, pension, P F, take home salary, retirement इत्यादीबाबत नवीन नियमावर सहमती दर्शवली आहे. काही निर्णय झाले, काही होणे बाकी आहे. अनेक दिवसांपासून कर्मचारी अर्जित रजा दोनशे चाळीस वरून तीनशे पर्यंत वाढवण्याची मागणी करत आहे. यावेळी सरकार अर्थसंकल्पात याची घोषणा करेल अशी अपेक्षा आहे. कामगार संहिता लागू झाल्यास त्यात अनेक बदल होण्याच्या नियमानुसार मूळ वेतन एकूण पगाराच्या पन्नास टक्के किंवा त्याहून अधिक असावे. या कायद्याची अंमलबजावणी झाल्यास बहुतांश कर्मचाऱ्यांच्या पगार रचनेत बदल होईल असे मानले जाते.
गुंतवणूकदार सज्ज, पुढील आठवड्यात येणार पाच नवीन I P O. Share बाजारातील गुंतवणूकदारासाठी येणारा आठवडा खूप फायदेशीर असणार आहे. मेनबोर्ड सेगमेंट आणि एस एम ई सेगमेंटसह एकूण पाच I P O एकोणतीस जानेवारी पासून सुरू होणाऱ्या ट्रेडिंग आठवड्यात येणार आहेत. यासोबतच आधीच उघडलेले दहा I P O share बाजारात लिस्ट केले जाऊ शकतात. ज्या गुंतवणूकदारांनी I P O मध्ये गुंतवणूक केली आहे त्यांच्यासाठी I P O सूचीची तारीख खूप महत्त्वाची आहे. पुढील आठवड्यात दोन मेनबोर्ड I P O आणि आठ एस एम ई विभागातील I P O share बाजारात लिस्टेड होणार आहेत. जर आपण मेनबोर्ड सेगमेंटच्या I P O बद्दल बोललो तर नोवा ॲग्रीटेक आणि इपॅक ड्युरेबलचे I P O एकोणतीस जानेवारी पासून सुरू होणाऱ्या बिझनेस आठवड्यात शेअर मार्केटमध्ये लिस्टेड होतील. इपॅक ड्युरेबल तीस जानेवारीला आणि नोवा ॲग्रीटेक एकतीस जानेवारीला आठ I P O आहे जे एस एम ई विभागातील. तर या होत्या आजच्या पंचवीस पटापट बातम्या. तुम्हाला बातम्या आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि P M Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.